श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण Desk Marathi या भक्तिमय चॅनलच्या माध्यमातून गीताई बारावा अध्याय आपण ऐकणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच आपण गीताई बारावा अध्याय श्रवण करणार आहोत. पण गीताई बारावा अध्याय आज मी बोलणार नाही, तर हा जो मुलगा आहे तो बोलणार आहे. तू तुझं नाव सांग आणि गीताई बारावा अध्याय बोलून दाखव.
नमस्कार, माझे नाव राज सतीश डुकरे. माझे विद्या दुसरी. चला सुरू करूया. गीताई माऊली माझी, तिचा मी बाळ नेनता, पडता रडता घेई उचलून कडेवरी. अध्याय बारावा भक्तियोग. अर्जुन म्हणाला, असे मिसळले कोणी तुझे भक्त उपासिते, कोणी अक्षर अव्यक्त ते योगी थोर कोण ते. श्री भगवान म्हणाले, रोणी मन माझ्यात भजती नित्य जोडिले, श्रद्धे निभारले माझ्या ते योगी थोर मानितो. परी अचित्त अव्यक्त सर्वव्यापी खुणे विण, नित्य निष्फळ निर्लिप्त जे अक्षर उपासिते. रोधिती इंद्रिये पूर्ण सर्वत्र समजाणुनी, माझ्याकडे चित्ते येती ज्ञानी विश्वहिती रत. अव्यक्ती गोविती चित्त क्लेश त्यास विशेषची, देहवंतास अव्यक्ती सुखे बोध घडेचिना.
परिजे सगळी कर्मे मजार पुनी मत्सर, अनन्य भक्ती योगाने भजती चिंतोनी मज. माझ्यात रोविती चित्त त्यास शीघ्रची मी स्वये, संसार सागरातूनी काढती मृत्यू मारुणी.
चित्त शीघ्रची मी स्वय, संसार सागरातुनी माडित मृत्यू मारुणी.
मन माझ्यात तू ठेव बुद्धी माझ्यात राख तू, म्हणजे मग निशंक मी ची होशील तू स्वये.
माझ्यात तू ठेव माझ्यात राख तू, म्हणजे मंग निशंक तू स्वय. जाईल जड माझ्यात
जाईल जड माझ्यात चित्तास करणे स्थिर, तरी अभ्यास योगाने इच्छोनी मज फळ सोडतो.
करणे स्थिर, मी अभ्यास युगाने मज सोडू.
प्रयत्न लाभते ज्ञान पुढे तन्मयता घडे, मग पूर्ण फल त्याग शीघ्र जो शांती देतसे. कोणाचा ना करी द्वेष द्या मैत्री वसे मनी, मी माझे न मने सोशी सुख दुःखे क्षमा बळे.
न करे द्वेष म्हणे, मी माझे मणी सोशी दुःख दुःख क्षमा बळे.
सदा संतुष्ट जो योगी संयमी दृढ निश्चयी, आरपी मज मनोबुद्धी भक्त तो आवडे मज.
संतुष्ट योगी संयमी सुवनशयी.
जो न लोकास कंटाळे ज्यास कंटाळती न ते. हर्ष शोक भय क्रोध नेने जी आवडे मज. जेने व्यथा उदासीन दक्ष निर्मळ निस्पृह. सोडी आरंभ जो सारे भक्त तो आवडे मज. न उल्हासे न संतापे न मागे न झुरेची जो. बरे वाईट सोडून भजे तो आवडे मज. सम देखे सखे वैरी तसे मानापना नाही. शीत उष्ण सुख दुःखे करुणी सम मोकळा. जे धर्मसार जे नित्य श्रद्धे नमीची लक्षुणा. सेविती ते तैसे भक्त फार आवडती मज.
श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण. हा गीताई अध्याय क्रमांक बारावा आपण आज ऐकलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.